छत्रपती संभाजीनगरमध्ये सैराटची पुनरावृत्ती. बापाने केला मुलीच्या नवऱ्याचा खून. त्याला का मारले व नेमके झाले काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया.
ते झाडाखाली गेले, लाईट गेली. साहेबनं येऊन मागं त्यांच्या पोटात चाकू घातला. त्यांनी पोलीसवाल्यांच्या समोर धमकी दिली फोनवर. तर मी सरांना जबाब दिला की आमच्या दोघांना सुरक्षा पाहिजे म्हणून. मग पोलीस कशासाठी? आमच्या संरक्षणासाठीच आहे ना पोलीस.
ते दोघे एकमेकांच्या प्रेमात पडतात. जगाचा, जातीपातीचा विचार न करता दोघं प्रेमविवाह करतात. पण सुखी संसाराला सुरुवात होताच त्यांची सुखी संसाराची स्वप्न धुळीस मिळाली. कारण मुलीच्या घरच्यांनी तिच्या पतीची केली हत्या. आंतरजातीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. अमित साळुंके आणि विद्या कीर्तिशाही या दोघांनी प्रेमविवाह केला होता. सुखी संसाराची स्वप्न पाहिली, पण ही सगळी स्वप्न धुळीस मिळाली. कारण विद्याच्या कुटुंबियांनी अमितची हत्या केली आहे. या घटनेने केवळ छत्रपती संभाजीनगरच नव्हे तर अख्खा महाराष्ट्र हादरलेला आहे. विद्या आणि अमित दोघेही एकाच गावचे. लहानपणापासून दोघे एकत्र वाढले. पुढे या दोघांचं एकमेकांवर प्रेम जडलं. विद्याच्या घरच्यांनी तिच्या लग्नासाठी मुलगा बघायला सुरुवात केली, पण या दोघांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. म्हणून पुण्यात येत या दोघांनी लग्न केले. रजिस्टर मॅरेज केलं, पण लग्नाला एक महिना होताच अमित साळुंकेची हत्या केली गेली आणि ती हत्या देखील विद्याच्या भावाने व त्यांच्या घरच्यांनीच केली आहे. संध्याकाळच्या वेळी अमित पबजी गेम खेळत होता. इतक्यात त्याला मुलांनी बाहेर बोलवले व अमित हातात मोबाईल घेऊन बाहेर आला. घराजवळच्या झाडाखाली तो त्या मित्रांसोबत बसला. इतक्यात गावातली लाईट गेली आणि अमितवर सपासप वार झाले. क्षणार्धात अमितचा देह रक्ताने माखला. त्याच्या पोटात चाकूने वार केला. घरच्यांना आवाज आला. घरच्यांनी बाहेर येताच पाहिलं तर काय, अमित रक्ताच्या थोराळ्यात पडला होता. तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.